हो, पंकजा मुंडे या 2029मध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असू शकतात. हे वाक्य काही जणांना अतिशयोक्ती वाटू शकतं, पण महाराष्ट्राची सध्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती पाहता पंकजा मुंडे या पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये परत आलेल्या आहेत. आणि मी हे असं का म्हणतोय? पंकजा मुंडेंचा मुख्यमंत्री पदावरचा दावा पुन्हा स्थापित करणारे असे कोणते फॅक्टर सध्या महाराष्ट्रात आहेत? असं काय घडलं की 2019ची विधानसभा निवडणूक आणि 2024ची लोकसभा निवडणूक या दोन्ही निवडणुका हरल्यानंतर पंकजा मुंडेंचं राजकारण हे पहिल्यापेक्षा मजबूत स्थितीत आलं आहे? या सर्व मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि पंकजा मुंडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होऊ शकतात असं तुम्हाला वाटतं का? हे व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर मला शेवटी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. पंकजा मुंडे, लोकनेते gopinath munde यांचा वारसा घेऊन राजकारणात आलेलं एक आक्रमक महिला नेतृत्व. gopinath मुंडेंच्या अकाली निधनानंतर त्यांच्या राजकारणाची आणि समाजकारणाची धुरा पंकजा मुंडेंच्या खांद्यावर आली आणि त्यांनी सुद्धा हा संघर्षाचा वारसा अतिशय तडफेनं आणि ताकदीने चालवला. मधल्या काळात त्यांच्या राजकीय करिअरमध्ये बरीच पडझड झाली असली, त्यांना दोन निवडणुकांमध्ये पराभव पत्करावा लागला असला तरीही त्यांचा हक्काचा मतदार असलेला वंजारी समाज त्यांच्यापासून दुरावला नाही. उलट या संघर्षाच्या काळात समाज त्यांच्या पाठीशी अतिशय ताकदीनं उभा राहिला. त्यामुळं पंकजा मुंडेंचं राजकारण या वादळाच्या काळात बुडालं तर नाहीच, पण या पाठिंब्याच्या जोरावर त्या पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत परत आल्यात. याआधी 2014 साली आणि त्यानंतरचा काही काळ मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत पंकजा मुंडेंचं नाव घेतलं जात होतं. त्यांच्यासोबतच eknath khadse, vinod tawde, सुधीर मुनगंटीवार यांचीही नावं या स्पर्धेत होती. पण 2014च्या निवडणुकीनंतर devendra fadanvis मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी आपल्यासोबत स्पर्धा करू शकतील अशा सर्व नेत्यांचे पंख छाटायला सुरुवात केली. देवेंद्र फडणवीसांच्या या पंख छाटण्याचा सर्वाधिक फटका बसला तो पंकजा मुंडेंना. फडणवीसांनी पंकजा मुंडे यांना शह देण्यासाठी dhananjay mundeंना आपली राजकीय रसद पुरवली आणि त्यामुळेच 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला असं अनेक जण आजही म्हणतात. याच शह काटशहाच्या राजकारणामुळं 2024पर्यंत पंकजा मुंडेंचं कसलंही राजकीय पुनर्वसन झालं नाही. हा काळ त्यांच्यासाठी अतिशय अडचणीचा काळ होता. या काळात पंकजा मुंडेंचं राजकारण संपलं इथपर्यंत चर्चा सुरू झाली. मधल्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा यांच्यात युती झाली. dhananjay munde हे राष्ट्रवादीचे रनिंग आमदार असल्यामुळं ती जागा त्यांना सुटेल हे उघड होतं.
त्यामुळं पंकजा मुंडेंच्या मनात नसतानाही त्यांना लोकसभेची निवडणूक लढवावी लागली. पण महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात जरांगे फॅक्टरचा प्रभाव असल्यामुळं जे मराठा मतांचं ध्रुवीकरण झालं त्याचा फटका पंकजा मुंडेंना बसला आणि लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पण लोकसभा निवडणुकीत मराठा ध्रुवीकरणामुळं पंकजा मुंडेंचा पराभव झाला असला तरीही या मराठा ध्रुवीकरणामुळेच पंकजा मुंडेंचा राजकीय पुनर्जन्म झाला असं माझं ठाम मत आहे. कारण मराठा समाज भाजपच्या विरोधात गेल्यामुळंच भाजपला ओबीसी एकत्रीकरणाची गरज भासली आणि हे ओबीसी एकत्रीकरण करण्यासाठी भाजपला एक प्रभावी ओबीसी चेहरा हवा होता आणि भाजपकडं असलेला सर्वात प्रभावी ओबीसी चेहरा हा निर्विवादपणे पंकजा मुंडे यांचाच आहे, याची भाजपला सुद्धा जाणीव होती. त्यामुळं भाजपनं पंकजा मुंडेंना राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय केलं. राज्यातल्या 350 ओबीसी जातींची एकत्रित मोठ बांधण्याचा भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव यांचा जो प्लॅन होता, हा प्लॅन ग्राउंडवर सत्यात उतरवण्याचं काम पंकजा मुंडे यांनी केलं. आपल्याला विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाज एकसंधपणे भाजपच्या पाठीशी उभा राहिलेला दिसला, त्याचं सर्वात जास्त श्रेय हे निर्विवादपणे पंकजा मुंडेंनाच जातं. कारण त्यांनी या विधानसभा निवडणुकीत जवळपास 45 सभा घेतल्या. अनेकदा त्यांनी दिवसातून 4-4 सभा घेतल्या. राज्यातले ओबीसी बहुल मतदारसंघ त्यांनी अक्षरशः पिंजून काढले. त्यामुळं भाजपला जे अभूतपूर्व यश मिळालं त्यात पंकजा मुंडेंचा वाटा खूप मोठा आहे. पंकजा मुंडेंचं हे काम बघता यावेळी devendra fadanvis त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवू शकणार नाहीयेत. एवढंच नाही तर या कामाच्या बळावरच पंकजा मुंडेंसाठी मुख्यमंत्री पदाचे दरवाजे काही प्रमाणात का होईना उघडे झालेत असं दिसतंय. कारण 2029च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपला एक नवा नेता शोधावा लागणार आहे. या स्पर्धेत सध्या 3 नावांची जोरदार चर्चा होताना दिसते. ती नावं म्हणजे amit shah, yogi adityanath आणि devendra fadanvis. devendra fadanvis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यामुळं आणि 2 वेळा त्यांच्या नेतृत्वात भाजपनं निवडणुका जिंकल्यामुळं या स्पर्धेत devendra fadanvis यांचं नाव सध्या आघाडीवर आहे. त्यामुळे जर 2029च्या निवडणुकीत भाजपला पुन्हा यश मिळालं तर devendra fadanvis हे पंतप्रधान पदाचे दावेदार असू शकतात. फडणवीसांना पंतप्रधानपद मिळालंही नाही तरीही 3 वेळा मुख्यमंत्री झालेल्या व्यक्तीला भाजपा चौथ्यांदा मुख्यमंत्री करून राज्यातच ठेवेल अशी शक्यता कमी आहे. त्यामुळं पंतप्रधानपद मिळो किंवा न मिळो 2029मध्ये devendra fadanvis केंद्रात जातील हे जवळपास निश्चित आहे. आणि ते केंद्रात गेले की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी पंकजा मुंडे या सर्वात प्रबळ दावेदार असतील. मी असं का म्हणतोय? कारण devendra fadanvis केंद्रात गेल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी chandrakant patil, चंद्रशेखर बावनकुळे, vinod tawde आणि aashish shelar हे प्रमुख दावेदार असतील. आणि या सगळ्या नेत्यांपेक्षा पंकजा मुंडे या उजव्या आहेत.
कारण ओबीसीमधला फक्त वंजारीच नाही तर इतर जातीमध्ये सुद्धा त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळं स्पर्धेतल्या बाकी नेत्यांपेक्षा पंकजा मुंडे यांचा राज्यव्यापी प्रभाव आहे आणि हा ओबीसी मतदार हाच भाजपचा मुख्य मतदार आहे. त्यामुळं भाजपच्या कोर मतदारावर पंकजा मुंडे यांची पकड आहे. ही त्यांच्यासाठी सर्वात जमेची बाजू आहे. दुसरा मुद्दा म्हणजे त्यांचा मंत्रिपदाचा ट्रॅक रेकॉर्डसुद्धा अतिशय चांगला आहे. त्यांनी मंत्री असताना जलसंधारणाची केलेली कामं असोत किंवा शिक्षण विभागात बदल्यांमध्ये होणारा लाखो रुपयांचा भ्रष्टाचार थांबवणं असो, या सर्व गोष्टी एक प्रशासक म्हणून त्यांचं व्हिजन दाखवणाऱ्या आहेत. यासोबतच पक्षाच्या राज्यातील नेतृत्वानं त्यांची कोंडी केलेली असताना सुद्धा त्या पक्षासोबत एकनिष्ठ राहिल्या, ही सुद्धा त्यांच्यासाठी एक जमेची बाजू आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राला आजपर्यंत महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही आहे. त्यामुळं पंकजा मुंडेंना मुख्यमंत्रीपद मिळालं तर महिला मतदारांना जोडून घेण्यासाठी त्यांची मदत होऊ शकते. या सगळ्या गोष्टी असल्या तरीही काही गोष्टी पंकजा मुंडे यांना मायनस करतात. त्यातली सर्वात प्रमुख गोष्ट म्हणजे त्यांची मराठा विरोधी अशी असलेली प्रतिमा. आता ही प्रतिमा खरी की खोटी यावर वाद होऊ शकतो, पण त्यांची प्रतिमा मराठा विरोधी अशी बनली हे वास्तव आहे आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या दावेदारीत हा सर्वात प्रमुख अडसर आहे. त्यामुळं आपली दावेदारी आणखी प्रबळ करण्यासाठी पंकजा मुंडेंना त्यांना लागलेला मराठा विरोधाचा टॅग पुसण्यासाठी काम करावं लागणार आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर पंकजा मुंडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होतील असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.